ठिकाणी मैदान पार पडलं, तर त्या मैदानामध्ये काही निकाल दिले गेले होते, त्याच्यामध्ये आम्ही बदल केले. आम्ही ड्रोन, दोन्ही साईडचे दोन कॅमेरे आणि खाली सुट्टी मेकरच्या इथला कॅमेरे, असे टोटल 4 कॅमेरे बघून आम्ही सर्व निकाल जाहीर केले. त्याच्यामध्ये परत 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 बैलगाडी मालकांचे ऑब्जेक्शन येत असल्यामुळं काल आम्ही फायनल घेऊ शकलो नाही. त्याच्यानंतर काही चुकीचे निकाल आमच्याकडून नजर चुकीने व्हिडिओ शूटिंग चांगल्या पद्धतीचं नसल्या कारणाने आम्ही देऊ शकलो नाही. त्याच्याबद्दल मी बैलगाडी मालकांची यात्रा कमिटीच्या वतीनं मी दिलगिरी व्यक्त करतो आणि हे मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. मला फक्त एकच सांगायचं आहे, आता काल दिलेले जे निकाल आहेत ते त्यातला फक्त सेमीफायनल क्रमांक 5मधला एक निकाल फक्त बदललेला आहे. तर तो निकाल असा आहे, आपण काल दिलेला निकाल होता आई तुळजाभवानी प्रसन्न कुमार जयेश अभिजित भैया पवार साखरवाडी यांना दिलेला निकाल होता, परंतु त्यांची गाडी रितसर फॉल आहे, तासामधून बैल पळालेला संपूर्ण आपल्याला दिसलेला आहे. त्याचा मी स्क्रीनशॉट, त्याचा व्हिडिओ हा मी तुमच्याकडे मी देतो. त्यांच्या मालकांना सुद्धा आम्ही दाखवलेला आहे, दोन्ही बैल गाडी मालकांना. आणि तो निकाल बदलून आपण तास क्रमांक 5मधून पळालेली गाडी आई काळेश्वरी प्रसन्न पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई या गाडीला आपण निकाल दिलेला आहे. तर हा निकाल आपण कंटिन्यू करतोय आणि फायनलचा फेरा घेतोय आता आपण. मी फायनलचा फेरा लगेच आता बैल तुम्ही झोपायला घ्या, 15 ते 20 मिनिटात खाली जाऊ द्यात गाड्या, आपण लगेच फायनलचा फेरा सोडतोय.
आता लगेच
आणि मी पुन्हा एकदा तुमची दिलगिरी मनापासून बैलगाडी मालकांची व्यक्त करतो. निकाल आमच्याकडून आदल बदल आदल, परंतु हे दिलेले निकाल सगळे रास्त आहेत. आणि नाही, खास हे जे आहेत अभिजित भैया पवार ह्यांनी सुद्धा साखरवाडी ह्यांनी सुद्धा मन मोठं दाखवून त्यांनी निकाल मान्य केला आणि त्यांनी स्वतः डोळ्यानं बघितलं, त्यांचं सुद्धा मी आभार व्यक्त करतो.